सोलापूर शहरमध्ये या मतदारसंघाचे भाजपचे आमदार देवेंद्र कोठे यांनी निवडून आल्यानंतर झालेल्या नागपूर हिवाळी अधिवेशनात सोलापूरच्या समांतर जलवाहिनी संदर्भात प्रश्न मांडला होता. 110 किलोमीटर असलेल्या या दुहेरी जलवाहिनीचे काम 106 किलोमीटर झाले आहे. केवळ 4 किलोमीटर काम निधी अभावी बाकी आहे. सोलापूर शहराला आठवड्यातून एकदा पाणी पुरवठा होतो, त्यामुळे नागरिकांना पाण्यासाठी त्रास सहन करावा लागतो. दुहेरी जलवाहिनी लवकरात लवकर आली तर पाण्याचा प्रश्न मिटेल. त्यासाठी निधी देऊन महानगरपालिका प्रशासनाला तातडीने काम सुरू करण्याच्या सूचना द्याव्यात, अशी मागणी केली होती. हा मुद्दा देवेंद्र कोठे यांनी डिसेंबर महिन्यात मांडला आणि एका महिन्यातच सोलापूर शहराच्या दुहेरी जलवाहिनीसाठी एकूण 89 कोटी रुपये महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान अभियानांतर्गत वितरित करण्याचा आदेश राज्याच्या नगरविकास विभागाने काढला आहे. सदर निधी हा जिल्हाधिकारी यांच्यामार्फत महापालिका आयुक्तांकडे सुपूर्द करण्यात येणार आहे. सदर निधी हा त्याच कामासाठी खर्च करण्यासह तातडीने काम सुरू करण्याच्या सूचना आदेशात देण्यात आल्या आहेत.
सोलापूर शहरातील नामांकित उच्च महाविद्यालयात कार्यरत असलेल्या बोगस प्राध्यापक आणि कर्मचारी यांच्याबद्दलचा इतिवृत्तांत लवकरच पहा आपल्या News Express Solapur या वृत्तवाहिनीवर. वृत्तवाहिनी पदार्पणात लवकरच करणार पर्दाफाश.